परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आपण असं काही व्हिडिओ बघत आहोत आणि त्यापैकी आणखीन एक इथे आपल्याला एक धडा पूर्ण करायचा आहे, तो म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्नावरती आत्तापर्यंत परीक्षेमध्ये हमखास आढळणारा प्रश्न प्रश्न आठव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. राष्ट्रीय उत्पन्नावरचा 1-2 प्रश्न हा नेहमी प्रश्न पहिल्यामध्ये देखील पाहायला मिळतो. तर हा राष्ट्रीय उत्पन्न धड्यावरचा स्वाध्याय आपण इथे बघत आहोत. राष्ट्रीय उत्पन्नावरचे जवळपास सर्व प्रश्न आपण केलेले आहेत. तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या धडा बघू शकता. तिथे अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. राष्ट्रीय उत्पन्न मापनातल्या येणाऱ्या अडचणी त्या देखील आपण अभ्यासलेल्या आहेत. व्यवहारिक अडचणी असतील, तात्विक अडचणी असतील. तर आता आपण हा व्हिडिओ ती सुरू करूया. परीक्षेसाठी म्हणजे परीक्षेच्या 8 दिवस अगोदर जे काही गोष्टी अभ्यास करणं महत्त्वाचं आहे त्याचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचा देखील सराव करू शकता, अभ्यास करू शकता, जेणेकरून अर्थशास्त्राचा पेपर तुम्हाला अतिशय सोपा जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स या पेपरमध्ये मिळतील. योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा या प्रकारचा प्रश्न हमखास परीक्षेमध्ये असतो. आता इथे आपल्याला विधान पहिलं आहे, राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना फक्त अंतिम वस्तू व सेवांचं मूल्य समाविष्ट होते कारण. आता या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की फक्त अंतिम वस्तू सेवांचं मूल्य म्हणजे हे लक्षात ठेवायचे आपल्याला की राष्ट्रीय उत्पन्नाची मापन करत असताना फक्त अंतिम वस्तू व सेवांचं मूल्य विचारात घेतलं जातं, मध्यम वस्तू विचारात घेतल्या जात नाहीत. उदाहरणार्थ फक्त ब्रेडची किंमत, गव्हाच्या पिठाची किंमत मापन केली जात नाही, तर ब्रेड ही अंतिम वस्तू आहे त्याची किंमत मापन केली जाते राष्ट्रीय उत्पन्नामध्ये. शर्ट असेल म्हणजे कापसापासून कापड तयार झालं, कापडापासून शर्ट तयार झाला, तर शर्ट ही अंतिम वस्तू आहे आणि त्याचीच किंमत राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट केली जाते. याचं उत्तर आहे दुहेरी मोजमाप टाळलं जातं म्हणून राष्ट्रीय उत्पन्नामध्ये फक्त अंतिम वस्तू आणि सेवांचं मूल्य विचारात घेतलं जातं. दुसरं आहे निव्वळ राष्ट्रीय देशांतर्गत उत्पादनाचे मापन करण्याची पद्धती खालील प्रमाणे आहे. निव्वळ देशांतर्गत उत्पादनाचे मापन करण्याची पद्धत खालीलप्रमाणे आहे. आता देशांतर्गत उत्पादन मापन करणं म्हणजे काय आहे? स्थूल देशांतर्गत उत्पादनातून घसारा वजा करणं हे याचं बरोबर उत्तर आहे. भारतात राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना या पद्धतीचा वापर केला जातो. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करत असताना कोणती पद्धत वापरली जाते? तर ती आहे उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत यांचं एकत्रीकरण, म्हणजे या दोन पद्धतींचा वापर केला जातो. आता इथे आपल्याला सहसंबंध पूर्ण करा.
या ठिकाणी सहसंबंध पूर्ण करामध्ये दिलेला आहे की उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च अधिक कंसामध्ये निर्यात वजा आयात हे कशाचं सूत्र आहे? तर हे आहे स्थूल देशांतर्गत उत्पादन. स्थूल देशांतर्गत उत्पादन याचं हे सूत्र आहे. म्हणजे या ठिकाणी इथे दिलेलं आहे स्थूल राष्ट्रीय उत्पन्न बरोबर उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च अधिक निर्यात वजा आयात अधिक निव्वळ येणे आणि देणे. तर स्थूल देशांतर्गत उत्पादन हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढं आहे उत्पादन पद्धत. उत्पन्न पद्धतीला घटक पद्धत असं देखील म्हणतात आणि उत्पादन पद्धतीला मालसाठा पद्धत असं म्हणतात. म्हणजे उत्पादन पद्धत ही या नावाने देखील ओळखली जाते, ती आहे मालसाठा पद्धत आणि इथे आहे घटक पद्धत. तात्विक अडचण आहे हस्तांतरित देणी, मालाच्या साठ्याचं मूल्य ही व्यवहारिक अडचण आहे. ही व्यवहारिक अडचण आहे. ही तात्विक अडचण आणि व्यवहारिक अडचण अशा दोन अडचणी आहेत राष्ट्रीय उत्पन्न मापन करताना. त्यानंतर इथे चुकीचा योग्य पर्याय निवडा. पहिलं दिलेलं आहे की चुकीची जोडी शोधा. राष्ट्रीय उत्पन्न बरोबर 1949, आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च हे बरोबर आहे की आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्चला सुरू होतं. राष्ट्रीय उत्पन्न समिती ही 1949ला स्थापन केली. उत्पन्न पद्धतीमध्ये राष्ट्रीय उत्पन्न बरोबर खंड अधिक वेतन अधिक व्याज अधिक नफा अधिक एकत्रित मिश्र उत्पन्न निव्वळ विदेशी उत्पन्न हे सर्व या ठिकाणी बरोबर आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी कोणती आहे ते आपण बघूया. खर्च पद्धत बरोबर राष्ट्रीय उत्पन्न खंड अधिक वेतन सॉरी व्याज अधिक नफा, तर ही जोडी आपल्याला चुकीची दिसते आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 ड जो आहे ही जोडी आपल्याला इथे चुकीची दिसते आहे. अशा प्रकारचा प्रश्न देखील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला जातो. खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. या धड्यावरचं असं एखादं उदाहरण हमखास परीक्षेला विचारलं जातं, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी यातल्या संकल्पना स्पष्टपणे ओळखणं, समजून घेणं आवश्यक आहे. वृंदाला राज्य सरकारकडून दरमहा 5,000 निवृत्ती वेतन मिळतं, यालाच म्हटलं जातं हस्तांतरित उत्पन्न.
हे हस्तांतरित उत्पन्न आहे. सरकारकडून दिलं जाणारं निवृत्तीवेतन हे हस्तांतरित उत्पन्न आहे. वीरूने 500 किलोग्रॅम गहू उत्पादनापैकी 100 किलोग्रॅम उत्पादन त्याच्या कुटुंबासाठी बाजूला ठेवलं. यालाच म्हणतात स्व उपभोगाचं उत्पादन. म्हणजे जे स्व उपभोगासाठी उत्पादन घेतलं जातं, स्व उपभोगासाठीचं उत्पादन म्हणजे स्वतःच्या उपभोगासाठी जे उत्पन्न घेतलं जातं त्याला स्व उपभोगासाठीचं उत्पन्न असं म्हटलेलं आहे. शीतलने तिच्या बेकरीसाठी पिठाच्या गिरणीतून गव्हाचं पीठ विकत घेतलं. याला म्हणायचं खाजगी गुंतवणूक खर्च. शीतलने काय केलेलं आहे इथे, तर गव्हाच्या पिठाच्या गिरणीतून बेकरीसाठी जे पीठ विकत घेतलेलं आहे यालाच म्हटलेलं आहे खाजगी गुंतवणूक खर्च. म्हणजे तिने ते पीठ विकत घेतलं म्हणजे गुंतवणूक केलेली आहे बेकरीच्या उत्पादनासाठी. त्यानंतर शोभाने देशातील 2019-2020 या आर्थिक वर्षातील सर्व अंतिम वस्तू व सेवांच्या आर्थिक मूल्यासंबंधी माहिती गोळा केली. याला म्हटलं जातं राष्ट्रीय उत्पन्नाचं उत्पादन पद्धतीनं केलेलं मापन. हे आहे उत्पादन पद्धतीने केलेलं मापन. उत्पादन पद्धतीनं केलेलं मापन असं म्हटलेलं आहे याला. राजेंद्रच्या दुकानात एकूण 500 जेलपेनचा साठा आहे. त्यातला मागील आर्थिक वर्षातला 200 जेलपेनचा साठा आहे. जेलपेनचा समावेश होतो, याला म्हटलं जातं मालसाठा. तर अशा प्रकारे या काही संकल्पना आहेत की ज्या आपल्याला प्रश्न दुसऱ्यामध्ये सोडवायच्या असतात आणि राष्ट्रीय उत्पन्नावरती हमखास अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर इथे सहमत असहमत आहे. राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना अनेक तात्विक अडचणी येतात, तर या विधानाशी आपण सहमत आहोत. त्यानंतर दुहेरी गणना टाळण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्न मोजताना उत्पादन पद्धतीतील मूल्यवर्धित पद्धतीचा वापर केला जातो, या विधानाशी देखील आपण सहमत आहोत. तर राष्ट्रीय उत्पन्न हा एक असा धडा आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या धड्यावरचा हा आपण इथे स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.